नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. जीवनामध्ये आर्थिक संकटे कुणालाही चुकत नाही. कधी नोकरी जाते, कधी व्यापार बुडतो, कधी कुटुंबामध्ये अपघात किंवा आजाराचे ओझे येते. आर्थिक संकट येते तेव्हा माणूस खचून जातो. भीती, अपयशाची जाणीव आणि उद्याची चिंता मन व्यापून टाकते. अशा वेळेला आपण देवाकडे एकच मागणी करतो, ते म्हणजे पैसे द्या. स्वामींना कर्तृत्ववान भक्त अत्यंत प्रिय आहे. स्वामींचा उपदेशच आहे की शेत पिकवून खा आणि मिळेल त्यात संतुष्ट राहा. म्हणजे स्वामींनी आपल्याला कष्ट करण्यासाठी सांगितलेले आहे. स्वामी हे संकटाला सामोरे जाण्याचे बळ देतात. म्हणून स्वामींकडे काही मागायचे असेल तर पैसा नाही तर दृष्टिकोन, दिशा, संधी आणि मनशांती मागावी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामींकडे आर्थिक संकटाच्या काळामध्ये काय मागावे आणि ते अधिक प्रभावी कसे ठरते. सर्वप्रथम तर आर्थिक संकटाविषयी स्वामींकडे सकारात्मक दृष्टिकोन मागा. स्वामी, हे संकट मला काही शिकवण्यासाठी आले आहे, ते शिकण्याची दृष्टी द्या. जेव्हा आपण फक्त पैशाची मागणी करतो तेव्हा आपण परिस्थिती समजून घेण्याचा अधिकार गमावतो. दृष्टिकोन बदलला की परिस्थितीही बदलते. त्यामुळे स्वामींना प्रार्थना करावी की या कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा माझी शिकण्याची क्षमता वाढवावी. प्रयत्नांना दिशा मागा. स्वामी, मी परिश्रम करत आहे, कष्ट करत आहे, पण कृपा करून त्यांना योग्य दिशा द्या. एखादी दिशा चुकल्यावर खूप मेहनत करूनही काहीच मिळत नाही, पण स्वामींची कृपा असली की बिंदास पावले टाकायला मार्ग स्पष्ट होतो. योग्य संधी मागा. स्वामी, कृपया मला योग्य संधी मिळवून द्या. पैसा मागण्यापेक्षा संधी मागणे अधिक शाश्वत आहे, कारण एक वेळ मिळालेली योग्य संधी आयुष्यभर साथ देते. स्वामींची कृपा म्हणजेच आपल्या आयुष्यात वेळेवर योग्य दरवाजा उघडणे आहे. मनाची स्थिरता मागा. स्वामी, संकटात सुद्धा माझे मन शांत राहू द्या, अशी प्रार्थना स्वामींकडे करावी. मन जर अस्थिर असेल तर आपण कुठलीही संधी ओळखू शकत नाही. स्वामींचे नामस्मरण केवळ भावनिक आधार नाही, तर मनाची शक्ती वाढवणारे औषध आहे. कोणत्याही परिस्थितीत कर्तव्यनिष्ठा वाढवायला मागा. स्वामी, मी माझ्या जबाबदाऱ्या पूर्ण करायला अधिक सक्षम होऊ दे. स्वामी हे नेहमी कर्मावर भर देतात, म्हणून आर्थिक संकटातही कर्तव्य पार पाडण्याची ताकद मागणे हे स्वामींच्या कृपेला पात्र होण्याचे लक्षण आहे. स्वाभिमान आणि नम्रता दोन्ही मागा. स्वाभिमान ठेवून आपण संधी मागतो, कारण आपल्याला मार्ग हवा असतो. विनम्रतेने आपण स्वामींपुढे नमतो. अनेकदा माणूस संकटामध्ये अहंकारात राहतो किंवा पूर्णपणे खचून जातो. स्वामींचे स्मरण आपल्याला दोन्ही गोष्टींचे संतुलन शिकवते. संकेत समजण्याची शक्ती मागा. स्वामी, कृपया तुमचे संकेत मला समजायला मदत करा. स्वामी हे थेट उत्तर देत नाहीत, ते प्रसंगातून, वचनातून, स्वप्नातून, एखाद्या ग्रंथामधून, एखाद्या साधकाच्या तोंडून मार्ग दाखवतात. त्यामुळे संकेत ओळखणे ही कृपेची सुरुवात असते. अशुभ कर्म दूर होण्यासाठी प्रार्थना करा. अनेक वेळेला आर्थिक संकट फक्त सध्याच्या कर्मांमुळे नसते, तर पूर्वकर्मामुळेही असू शकते. म्हणून संकट दूर होण्यासाठी नामस्मरण करावे, सेवा उपासना वाढवावी, ग्रंथवाचन करावे.
श्रमाची तयारी आणि सहनशक्ती मागा. स्वामी, मी कष्टाला तयार आहे, फक्त मी थकणार नाही एवढी शक्ती द्या. काम मिळण्याआधी स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवून योग्य वेळ येईपर्यंत जो थांबतो त्यालाच संधी मिळते. अनुभवातून समृद्धी यावी असे मागावे. स्वामी, हे संकट माझे जीवन समृद्ध करणारे ठरो अशी प्रार्थना करावी. स्वामी हे संकटातूनही उभे राहायला शिकवतात, त्यामुळे कोणतेही संकट हे शिकवण आहे असे समजावे. आर्थिक संकटामध्ये स्वामींकडे काही मागायचे असेल तर केवळ पैसे द्या असे म्हणू नका, तर त्यांच्याकडे मागा दृष्टी, दिशा, संधी आणि शांती, संकट समजण्याची बुद्धी आणि त्यावर मात करण्याचे सामर्थ्य, कर्तव्य निभवण्यासाठी मनोबल आणि स्वतःवर विश्वास ठेवायला आत्मबल. आर्थिक संकट म्हणजे केवळ पैसा कमी होणे नाही, तर संयमाची आणि श्रद्धेची कसोटीही असते. काही वेळेला संकट हाच बदलाचा आरंभ असतो, फक्त तो ओळखण्याची नजर लागते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.